जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं the गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पदभरतीमध्ये फेज 2मध्ये जे काही जाहिरात आहे तर त्या जाहिरात पवित्र प्रणालीवर अपलोड झाले आहे आणि प्रसिद्ध देखील सध्या बघा इथं होत आहे. तर आतापर्यंत 15 दिवसाची जी काही मुदतवाढ देण्यात आली आहे त्याच्यामध्ये आता ही जी मुदतवाढ असेल तर ही एक प्रकारे लास्ट मुदतवाढ असू शकते. मध्ये जो काही तुम्हाला अजून देखील बघा 10 ते 12 दिवसाचं वेळ आहे. तर आपापल्या पद्धतीने जे काही आस्थापना असेल त्याच्यामध्ये मनपा असेल, नपा असेल किंवा मग जिल्हा परिषद असेल तर त्या ठिकाणी जाऊन सध्या जे काही पाठपुरावा असेल जाहिराती संदर्भात, वेकेन्सी संदर्भात तर तो तुम्ही करू शकता. कारण ह्या 15 दिवसामध्ये अंतिम जे काही असेल तर त्या ठिकाणी वेकेन्सी असेल तर ती वेकेन्सी बघा वाढू शकते आणि त्या अनुषंगाने पाठपुरावा करा. तर सध्या तरी ज्या ज्या आस्थापनाच्या जाहिराती ह्या ठिकाणी प्रसिद्ध झाल्या आहे तर त्या आपण आपल्या चॅनलवर देखील आपण सध्या बघा 50 ते 60 जवळपास आस्थापना आहे तर त्यांच्या वेकेन्सी आपण यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला माहिती दिली आहे. तर आज देखील सध्या 4 ते 5 सध्या बघा ह्या ठिकाणी वेकेन्सी जी आहे तर ती वेकेन्सी संस्था आणि जी काही नगर परिषद आहे तर त्यांच्या सध्या इथं आलेली आहे. तर त्या अनुषंगाने सविस्तर आपण बघूया. तर इथं बघा जी काही स्क्रीनवर तुम्हाला दिसते पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती टप्पा 2 संदर्भात या ठिकाणी जी काही संस्था आहे, शाळेचं नाव आहे बघा सर्वश्री माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय हे जे आहे तर हे सध्या नागपूरची सध्या बघा अंशतः अनुदानित असलेली संस्था आहे, बरोबर. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी जी वेकेन्सी आलेली आहे तर ती वेकेन्सी 9 ते 10 आणि 11वी 12वी संदर्भात इथं वेकेन्सी आलेली आहे. तर त्याच्यामध्ये इथं जर 9 ते 10ची वेकेन्सी बघितली तर इंग्रजी विषयासंदर्भात असणार आहे, त्याच्यामध्ये एक पद आहे. त्यानंतर 9 ते 10 संदर्भात परत या ठिकाणी गणिताचं पद आहे, एक पद आहे. त्यानंतर इथं 11वी 12वीसाठी परत इंग्रजी विषयाचं एक पद, अशा पद्धतीने इथं 3 जी काही पदांची वेकेन्सी आलेली आहे. ह्याच्या अनुदानाचा प्रकार बघितला तर 60% आणि या ठिकाणी 20% अशा पद्धतीने अनुदान सध्या असणार आहे. त्यानंतर पुढील जाहिरात जर आपण बघितली तर ह्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे रिसर्च गडचिरोली. तर पवित्र पोर्टलद्वारे जी काही टप्पा 2 संदर्भात इथं जाहिरात आलेली आहे तर ती म्हणजे रिसर्च संदर्भात या ठिकाणी संस्था आहे, तर ती म्हणजे rural education society for employment and जी काही इथं बघा इन कम्युनिटी हेल्थ गडचिरोली संदर्भात ही महत्त्वाची इथं संस्था आहे. तर त्या संस्थेमध्ये शिक्षकांची सध्या बघा इथं रिक्वायरमेंट आलेली आहे. त्यानुसार इथं जर आपण समांतर आरक्षण पदनिहाय जर बघितलं तर इथं देखील सध्या 9वी 10वी आणि 11वी 12वीची वेकेन्सी आपल्याला पाहायला मिळते. आता 9वी 10वीसाठी इंग्रजी विषयाचं अनुदानित असणार आहे 100%. त्यानंतर पुन्हा 9-10साठी विज्ञान विषयाचं अनुदानित असणार आहे. त्यानंतर 11वी 12वी संदर्भात या ठिकाणी 2 पदं आहे, त्याच्यामध्ये इथं बघा इंग्रजी विषय आहे, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, इतिहास असे या ठिकाणी विना अनुदानित ही पदं इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. मग ह्याच्यामध्ये टोटल जी वेकेन्सी आपण इथं बघा जे विषय आहे तर त्या विषयानुसार इथं वेकेन्सी सध्या पाहायला मिळते. समांतर आरक्षणाच्या संदर्भात देखील इथं देण्यात आलं आहे. अनुसूचित जमाती महिला, त्यानंतर बघा इथं उर्वरित जे काही अनुसूचित जमाती संदर्भात आहे, इमाव आहे, खुला, असे एकूण 4 आरक्षण पदं इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील वेकेन्सी आपण बघूया. पुढची वेकेन्सी आहे इथं पवित्र पोर्टल शिक्षक पद भरती संदर्भात या ठिकाणी वेकेन्सी जी आलेली आहे तर ती जय दुर्गा आदिवासी ग्राम विकास संस्था, जमनापूर, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया. तर ह्या ठिकाणी गोंदियाची इथं वेकेन्सी आलेली आहे ह्या संस्थेची. तर ह्याच्यामध्ये देखील 100% अनुदानित असणार आहे. ही जी पदं आहे तर ही मराठी माध्यम संदर्भात 6 ते 8 साठी असणार आहे. याच्यामध्ये गणित आणि विज्ञान हे जे विषय आहे तर त्या विषयाची वेकन्सी इथं पाहायला मिळते. तर सर्वसाधारण खाजगी अनुदानित संस्थेमध्ये देखील गणित आणि विज्ञान विषयाची वेकन्सी आपल्याला सर्वात जास्त पाहायला मिळते. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी वेकन्सी सध्या बघा आलेली आहे. त्यानंतर पुढची वेकन्सी आपण बघूया. पुढची वेकन्सी या ठिकाणी तुम्हाला दिसते, तर ही जी आहे तर या ठिकाणी बघा मुख्य अधिकारी कार्यालय नगर परिषद गोंदिया संदर्भात वेकन्सी आलेली आहे. आता ही नगर परिषदची वेकन्सी असणार आहे. ही जी आहे तर ही विदाऊट इंटरव्ह्यूची वेकन्सी इथं आलेली आहे. तर जेवढे पण या ठिकाणी मनपा असेल किंवा मग नगर परिषद असेल तर त्यांच्या वेकन्सी सध्या बघा या ठिकाणी पाठपुरावा जर तुम्ही अजून देखील केला तर ज्या वेकन्सी आहे तर त्या वेकन्सीची वाढ या ठिकाणी होऊ शकते. तर त्या अनुषंगाने नगर परिषद गोंदिया संदर्भात इथं वेकन्सी 2 पदासाठी बघा इथं वेकन्सी आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये 2 पदं आहे. तर ही 2 पदं सध्या अनुसूचित जाती आणि विजा अ ह्या 2 प्रवर्गासाठी इथं एक एक वेकन्सी म्हणजे 2 वेकन्सी सध्या बघा इथं without interview संदर्भात इथं आलेली आहे. तर सध्या ह्या ज्या वेकन्सी आहे तर ह्या 4 ते 5 सध्या संस्थेच्या वेकन्सी आजच्या घडीला इथं प्रसिद्ध झालेली आहे. तर अजून देखील ज्या काही प्रसिद्धी असेल तर ती प्रसिद्धी बघा या ठिकाणी या जाहिरातीची होत राहणार. परंतु जो काही पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा आपल्या पद्धतीने तुम्ही स्थानिक लेवलला मनपा किंवा मग नगर परिषद ह्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. तिथे जे काही जाहिराती संदर्भात जो काही पाठपुरावा असेल तर तो तुम्ही नक्की करा, जेणेकरून ह्या 10 ते 12 दिवसामध्ये परत जे काही वेकेन्सी असेल विदाऊट इंटरव्ह्यूची तर ती देखील या ठिकाणी वाढू शकते. तर सध्या तरी ह्या महत्त्वाच्या ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी इथं आलेल्या आहे. तर मागच्या ज्या वेकेन्सी आहे 50 ते 60 सध्या बघा आपण ज्या आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून 50 ते 60 सध्या बघा संस्था असेल, मनपा असेल, नपा असेल तर संपूर्ण वेकेन्सी आतापर्यंत प्रसिद्ध झालेल्या जाहिराती यूट्यूबच्या माध्यमातून घेतलेल्या आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता संपूर्ण लिंक जे आहे तर ते यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. या ठिकाणी टेलिग्राम चॅनल आहे त्या ठिकाणी देखील जॉईन होऊ शकतात. त्या ठिकाणी आपले 11,000 प्लस बघा मेंबर जॉईन झालेले आहे टेलिग्राम चॅनलवर, तर तुम्ही देखील जॉईन होऊ शकता. तर सध्या महत्त्वाचा व्हिडिओ होता. काही कमेंट असतील कमेंट करा. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.